नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जून 2024, वार आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारक चतुर्थी असं म्हटलं जातं. यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाणार आहे. जून महिन्यातील ही चतुर्थी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाणार आहे. श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व सुखाची प्राप्ती होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. घरात सुख आणि समृद्धी येते आणि सर्व कार्यात यश प्राप्त होते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने उत्पन्न सुख आणि सौभाग्यामध्ये अपार वृद्धी होते. तसेच सर्व प्रकारच्या शारीरिक व मानसिक त्रासापासून व्यक्तीला मुक्ती मिळते. अपत्यप्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया म्हणजे माता आई हे व्रत आपल्या मुलांसाठी करत असते. या अंगारकी चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या दिवशी बाप्पांच्या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. उद्या अंगारकी चतुर्थीला सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहे. हे दोन शब्द बोलताच तुम्ही चमत्कार पाहू शकता. तुमचं आयुष्य बदलून जाईल, मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतील, सर्व वाईट कर्म पापांचा नाश होईल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची भरभरून प्रगती होईल. बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. असे हे अत्यंत दोन प्रभावी शब्द आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी व्रत करायचं आहे. जर तुम्ही या दिवशी व्रत केलं तर तुम्हाला वर्षातील सर्व चतुर्थींचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. अंगारकी चतुर्थी आहे ही चतुर्थी सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी श्री गणेश चार मस्तक आणि चार हातांच्या रूपात असतात. यामुळे या चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण जे काही सेवा करतो त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलताच तुमचा संपूर्ण दिवस हा चांगला जाईल. दिवसभरामध्ये जी काही तुम्ही पण कामं करताल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. तसेच बाप्पांची विशेष कृपा जी आहे तर ती तुमच्यावरती प्राप्त होईल.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक कुठलीही इच्छा तुमच्या मनामध्ये असेल आणि ही इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तरीही तुम्ही हे २ शब्द जे आहेत तर ते बोलू शकता. हे २ शब्द बोलल्यामुळे सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होत असतो. बघा, प्रत्येकाच्या हातून काहीतरी पाप वाईट कर्म हे घडतातच आणि या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी हे २ शब्द जे आहेत तर ते अत्यंत प्रभावी मानले जातात. हे २ शब्द बोलल्यामुळे आपल्या जीवनात प्रगती होत असते, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत असते. आणि मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे, जे २ शब्द सांगणार आहे, त्या शब्दांची एक खासियत आहे, ती म्हणजे अशी की तुम्हाला उठल्यानंतर कुठल्याही प्रकारचं स्नान करण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहात तेव्हा अंथरुणामध्येच तुम्हाला हे २ शब्द बोलायचे आहेत. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्या अंथरुणामध्ये तुम्हाला मांडी घालून बसायचे आहे. मांडी घालून बसल्यानंतर सर्वप्रथम तुमचे दोन्ही हात जे आहे ते तुम्हाला समोर पकडायचे आहे. या दोन्ही हातांमध्ये बघून तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे, ती म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. तर ही एक प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे आणि यानंतर हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. ही प्रार्थना आपण म्हटल्यामुळे होतं काय की आपण भगवंताची प्रार्थना करत असतो, भगवंतांना आपण सांगत असतो की हे भगवंता, तुम्हाला आजचा दिवस दाखवला, आजचा हा दिवस माझ्या आयुष्यामध्ये चांगला जाऊ दे, आणि अशी आपण प्रार्थना भगवंताला करत असतो. आणि यानंतर तुम्हाला मी एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा बाप्पांचा खूप प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जर बोलले तर तुमचा संपूर्ण दिवस हा चांगला जाईल. संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव जे आहेत तर ते येऊ लागतील. काहीतरी गोड बातमी जी आहे तर ती तुम्हाला मिळेल आणि तुमची इच्छाही पूर्ण होईल. तर पहा, मंत्र असा आहे: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर हा जो मंत्र आहे हा सर्वांनाच माहीत आहे, तर हाच मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 1 वेळा म्हणू शकता किंवा 21 वेळा म्हणू शकता किंवा 108 वेळा तुम्ही हा मंत्र म्हटला तरीही चालेल. या मंत्राचा अर्थ असा आहे की संपूर्ण दिवसामध्ये मी जे काही पण काम करल ते कामे आहेत ती कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होऊ दे, अशी मी एकदंत भगवान श्री गणेशाकडे प्रार्थना करतो. मन प्रबुद्ध करण्यासाठी एकदंत गणेशापुढे नतमस्तक होतोय. तर असा या मंत्राचा अर्थ जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला हा मंत्र जो आहे तर तो उद्या सकाळी उठल्याबरोबरच तुम्हाला म्हणायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला दिवसाची सुरुवात करायची आहे. म्हणून पहा, आणि संपूर्ण दिवस जो आहे तर तो तुमचा कसा जातो ते तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा. उद्या सकाळी व्रत नक्की करा. त्याचबरोबर उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे आहे. बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना तुम्हाला दुर्वा आणि लाल फुलं अर्पण करायची आहे आणि हा मंत्र जो आहे तो तुम्हाला उद्या सकाळी उठल्याबरोबरच म्हणायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.